राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा गाजत असताना शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका 26 वर्षीय तरुणीवर चक्क शिवशाही बसमध्ये बलात्कार केल्याची घटना उजेडात आलेली आहे. यातील पीडित 26 वर्षीय तरुणीवर पहाटे स्वारगेट ST स्टँडमध्ये उभ्या असलेल्या बसमध्ये बलात्कार करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. पुणे शहरातील वाढती गुन्हेगारी आणि महिलांवरील अत्याचारांचा घटनांचा मुद्दा तापलेला असताना गुन्हेगारी विषयातून आणखीन एक प्रकरण समोर आल्याने सर्वत्र एकच संतापाची लाट पसरलेली आहे. फलटणला निघालेल्या तरुणीवर स्वारगेट बस डेपोत अत्याचार आणि या घटनेची माहिती मिळताच पोलिसांची पथके आरोपीच्या मागावर असून त्यांचा शोध घेतला जात आहे. दरम्यान आज 26 फेब्रुवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास पुण्यातील ST स्टँडवरील वर्दळीच्या परिसरात ही घटना घडल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार 26 वर्षीय तरुणी काल पहाटे पुण्याहून फलटणला निघाली. या दरम्यान बस स्थानकात ही घटना घडली. गुन्हा घडल्यानंतर दत्तात्रय गाडे हा आरोपी फरार झाला असून त्याचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. पीडित तरुणीला चुकीची माहिती देऊन बसमध्ये अत्याचार. पुढे आलेल्या माहितीनुसार येथील संशयित आरोपी दत्तात्रय रामदास गाडे असं आरोपीचं नाव असून तो अद्याप फरार आहे आणि त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद आहे. स्वारगेट बसस्थानक शहरातील सुरक्षित बसस्थानक समजलं जातं. येथे 24 तास बसेस जात असतात आणि या दरम्यान बसस्थानकात पीडित तरुणीला चुकीची माहिती देऊन डेपोत थांबलेल्या शिवशाही बसमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आला असल्याचं पुढे आलेलं आहे. स्वारगेट बसस्थानकात ही घटना पहाटे 5:30च्या दरम्यान घडलेली आहे. स्वारगेट बसस्थानकातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणि मिळालेल्या माहितीनुसार हा आरोपी रेकॉर्डवरील असला तरी स्वारगेटला एवढ्या गाड्या असताना ही घटना कोणालाच कशी कळली नाही हा प्रश्न आहे. त्यामुळे स्वारगेट बसस्थानकातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. सध्या आरोपीला शोधण्यासाठी पथकं रवाना झाली आहेत अशी माहिती पोलिसांकडून देण्यात येते आहे.
CCTV footage आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही, पण CCTV फुटेजमध्ये लोक भरपूर दिसत आहेत. तिथं स्टँडमध्येही लोक आहेत. ती मुलगी बसमधनं त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या बसमधले ड्रायव्हरही चढताना दिसत आहेत. लोकांचा वावर हा तिथे दिसतो. इव्हन तो माणूस, तो आरोपी तिच्याशी बोलत होता, ते दोघं बोलत होते. त्या टाईमला तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर गेलेली. तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत. ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता, हे दिसत आहे CCTV footage.
ती घटना घडल्यानंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर तिथं शांततेत बाहेर पडली, कुणाला काहीच सांगितलेलं नाही. आरोपी निघून जाताना दिसतोय शांततेत.
एक्झॅक्टली, CCTV फुटेजमध्ये आरोपी खाली उतरला की लगेच 2 मिनिटात मुलगी हे झालेली आहे, खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे. बसमध्ये बसून ती गेलेली होती. निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिनं तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही, तू ह्याच्यात कंप्लेंट कर. त्यानंतर मुलगी जवळपास 9च्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला.
मुलगी शॉकमध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं हे सुचलं नाही किंवा
कदाचित आपण तसं म्हणू शकतो, त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशिरा आली असेल, परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे.
गुन्हेगार जामिनावर बाहेर होता का?
गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे त्याचा, म्हणजे 392 सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती, शिक्रापूर शिरूर ह्या भागामधले त्याच्यावरती.